सांगलीच्या कवठेमहांकाळ शहरातील झुरेवाडी रस्त्यावरील डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांना आयकर अधिकारी असल्याचे सांगून तोतया आयकर अधिकारी चोरट्यांनी सोन्याच्या दागिन्यांसह रोख रकमेवर डल्ला मारला होता. 1 कोटी रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता व जाताना सीसीटीव्हीचा डीव्हीआर घेऊन गेले होते. मागे कोणताही पुरावा नसताना पोलीस प्रशासनाने या प्रकरणाचा तपास केला आहे. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार या गुन्ह्यात असणाऱ्या दीक्षा राष्ट्रपाल भोसले, वयवर्ष 25, राहणार काकडे बिल्डिंग, पिंपरी चिंचवड, पुणे या महिलेला ताब्यात घेऊन चौकशी केली असता तिने साथीदारांच्या समवेत गुन्हा केल्याचे कबूल केले व साथीदारांचा ठाव ठिकाणा सांगितल्यावरून पार्थ महेश मोहिते, वयवर्ष 25, राहणार मंगळवार पेठ, कोल्हापूर, साई दीपक मोहिते, वयवर्ष 23, राहणार पार्वतीनगर, पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांना हातकणंगले येथून ताब्यात घेऊन तपासणी केली असता त्यांच्याकडून चोरीतील दागिने व रोख 15,05,000 रुपये जप्त केले आहेत व 3 संशयितांना ताब्यात घेतले असून महेश रघुनाथ शिंदे, राहणार जयसिंगपूर, सध्या राहणार घाटकोपर, मुंबई, अक्षय लोहार, राहणार संकेश्वर, जिल्हा बेळगाव, कर्नाटक, शकील पटेल, राहणार गडहिंग्लज, आदित्य मोरे, राहणार रुकडी, दोघेही जिल्हा कोल्हापूर हे 4 संशयित फरार असून त्यांच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. सदरचा गुन्हा करण्यासाठी सांगली येथून इनोव्हा गाडी भाड्याने घेण्यात आली होती, तर गुन्हा केल्यानंतर सांगोला या ठिकाणी गाडी सोडून बसने मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे जाऊन तेथून सर्व संशयित वेगवेगळ्या दिशेने गेले होते. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या टीमने संयुक्तपणे तपास करून या मोठ्या दरोड्याचा तपास केला आहे. Maharashtra wedh न्यूजसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठेमहांकाळ.
लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्या विरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसतात. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसा काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ती प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून लोकल पोलीस स्टेशन डायल 112 याला तात्काळ संपर्क साधा.
सर, जत.